महाराष्ट्रातील 90% विद्यार्थी नापास होण्याचे एक प्रमुख कारण असते विद्यार्थी मित्रांनो, ते म्हणजे परीक्षेच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण केलेल्या अभ्यासाची रिव्हिजन करत नाही. बघा मित्रांनो, खूप सारे विद्यार्थ्यांना अभ्यास वर्षभर चांगला करतात, पण अंतिम टप्प्यामध्ये विद्यार्थी मित्रांना रिव्हिजन फारशी करता येत नाही आणि यामुळे फायनल पेपरला तुम्हाला मित्रांनो मोठा फटका बसतो. यासाठी मित्रांनो बघा, खास इग्नाइट अकॅडमी तुम्हाला सगळ्यांसाठी जी तुमची कंबाईनची ग्रुप सी ची एक्झाम जी तुमची 1 जूनला होणार आहे, त्या एक्झामच्या दृष्टिकोनातून मित्रांनो आपण या इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती महा REVISION SESSION मित्रांनो तुमचे आयोजित केले. या सेशनमध्ये तुमचं काय असणार बघा, जे तुमचे कंबाईनचे मित्रांचे 8 सब्जेक्ट आहे, या 8ही विषयांवर तुमचे मित्रांनो पूर्णपणे रिव्हिजन तुम्हाला मित्रांनो इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती पूर्ण सिलेबसवर आधारित आपण घेत आहोत. याचा स्केल तुम्हाला सांगतो मित्रांनो, पहा हे तुमचं आता 24 मेला तुमचं मित्रांनो संध्याकाळी 4 ते रात्री 8 पर्यंत तुम्हाला मॅथ्स आणि रिडिंगचं किरण पाटील मी स्वतः तुम्हाला पूर्णपणे दोन्ही विषयांची रिव्हिजन तुमची मित्रांनो या सेशनच्या माध्यमातून करून घेणार आहे. त्याच्यानंतर बघा तुमचं 25 मे पासून तर 30 मे पर्यंत तुमचं मित्रांनो 2 टप्प्यामध्ये याचं सेशन होतं. म्हणजे संध्याकाळी तुमचं 4 ते 7 मध्ये आता पहा, नंतर रात्री 8 ते 10 असे 2 टप्प्यामध्ये तुमचं सेशन होणार आहे. 4 ते 7 मध्ये तुमचं हिस्ट्री असणार आहे 25 मेला संदीप गोरे सर घेणार आहे. पुन्हा रात्री 8 ते 10 मध्ये करंट अफेअर अमोल गाडेकर सर घेणार आहे. 26 मेला 4 ते 7 मध्ये पॉलिटी प्रतीक सर घेणार तुमचं. पुन्हा रात्री 8 ते 10 मध्ये करंट अफेअर अमोल गाडेकर सर तुमचं घेणार आहे. पुन्हा 27 मेला जर आपण बघितलं तर 4 ते 7 मध्ये इकॉनॉमिक्स प्रतीक सर घेतील. रात्री पुन्हा 8 ते 10 करंट अफेअर तुम्हाला अमोल गाडेकर सर घेणार आहे. पुन्हा 28 मेला जर आपण बघितलं तर 4 ते 7 मध्ये सायन्स तुम्हाला राजेश जाधव सर घेतील मित्रांनो. पुन्हा 8 ते 10 मध्ये करंट अफेअर तुम्हाला अमोल गाडेकर सर घेतील. आणि 29 मेला 4 ते 7 मध्ये जॉग्राफी बापू गायकवाड सर तुमचं घेणार आहे. आणि रात्री 8 ते 10 मध्ये करंट अफेअर तुम्हाला अमोल गाडेकर सर घेतील. आणि जो 30 मेचा दिवस आहे त्याच्यामध्ये पुन्हा 8 ते 10 मध्ये तुमचं करंट अफेअर अमोल गाडेकर सर घेणार आहे मित्रांनो. ओके, अशा प्रकारे हे सगळे सेशन तुम्हाला फ्रीमध्ये युट्यूब चॅनलवर पाहायला भेटतील. कोणत्या, तर आपल्या याच इग्नाइट अकॅडमीच्या चॅनलवरती. तुम्हाला बघा डिस्क्रिप्शन मध्ये मित्रांनो पहा पुढच्या सगळ्या व्हिडिओंची बघा प्रत्येक डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिंक टाकले, या लिंकवर जाऊन मित्रांनो तुम्ही सगळे सेशन बघू शकतात. उद्यापासून याचा टायमिंग तुम्हाला सांगतो बघा, 4 वाजता सेशन सुरू असतं. ओके, नंतर पुन्हा रात्री तुमचं 8 वाजता असं, अशा 2 टप्प्यामध्ये मित्रांनो तुमचे सेशन आपण आयोजित केले. हे सेशन जर का तुम्ही मित्रांनो पूर्ण कव्हर केले, व्यवस्थित बघितले तर मी सांगेल येणाऱ्या कंबाईनच्या एक्झाम तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना खूप जबरदस्त फायदा मित्रांनो या REVISION SESSIONच्या माध्यमातून होतो. लक्षात घ्या मित्रांनो, हे सेशन तुम्हाला ओके पूर्णपणे बघा तुम्ही लाईव्ह फॉर्मॅटमध्ये असतील, ओके तुम्हाला सगळ्यांना लाईव्ह मध्ये बघायचे, ओके हे नंतर तुम्ही मित्रांनो रेकॉर्ड फॉर्मॅट देखील बघू शकतात. ओके, अशा प्रकारे मित्रांनो आपले हे सेशन आपण या इग्नाइटच्या चालू केले आहेत. ओके, सगळ्या विद्यार्थी मित्रांनी या सेशनचा फायदा घ्यायचा आहे. ओके, येस, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय वाटला नक्की मला व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. Okay, thank you very much.